सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या घरामध्ये लग्नायोग्य मुलं मुली आहेत त्यांच्या घरामध्ये एक वेगळीच काळजी असते, ती म्हणजे आपल्या मुलींचं किंवा मुलांचं लग्न व्यवस्थित होईल का, त्यांना जोडीदार चांगला मिळेल का, त्यांना समजून घेणारा, त्यांच्यावर प्रेम करणारा, आयु आरोग्य ऐश्वर्याने परिपूर्ण असा जोडीदार त्यांना प्राप्त होईल का, म्हणून आई वडील खूप काळजी करत असतात. त्यांच्यासाठीच आज मी एक रेमेडी घेऊन आले आहे की ह्या रेमेडीज केल्यानंतर त्यांच्या मुलामुलींचे लग्नाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, त्यांना स्थळं यायला लागतील, त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या दूर होऊन त्यांना स्थळंही उत्तम मिळतील आणि प्रेमळ जोडीदारही मिळेल. तर यासाठी पहिली गोष्ट ही करायची आहे तुम्ही की जेव्हा तुम्ही स्थळ पाहायला चालू करणार आहात तेव्हा पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कुलदेवीचं दर्शन घेऊन यायचे आहे. कुलदेवी आणि कुलदैवत हे खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला लक्ष्मी देणारी कुलदेवी असते आणि यश देणारे कुलदैवत असते. तर या दोघांच्या आशीर्वादाशिवाय कुठलीही गोष्ट तुम्ही सुरुवात करत जाऊ नका. या दोघांच्या आशीर म्हणजे कुलदेवी आणि कुलदेवतेचे दर्शन घेऊनच तुम्ही स्थळं पाहायला चालू करा. पुढची गोष्ट अशी की तुमच्या मुलामुलींच्या कुंडलीमध्ये चंद्र, गुरु आणि शुक्र हे तीन ग्रह जर चांगले असतील तर तुम्हाला जे स्थळं येतात ती चांगली मिळतात, आयु आरोग्य ऐश्वर्याने परिपूर्ण मिळतात आणि त्याचप्रमाणे तुम्हाला मान सन्मान देणारेसुद्धा मिळतात. तर त्यासाठी काय करायचे आहे, ती कौटुंबिक सुख देणारा हा गुरु हा ग्रह आहे. तुम्हाला स्थळं ही उत्तम प्रतीचे मिळणार. तुमचा जर शुक्र हा ग्रह कुंडलीमध्ये चांगला असेल तर तुम्हाला प्रेमळ, जबाबदार आणि आत्मविश्वासी जोडीदार मिळणार आणि लक्ष्मीने परिपूर्ण असा. तुमचा जर चंद्र चांगला असेल तर तुम्हाला आत्मविश्वासही तेवढाच आणि तुमचं निर्णय क्षमताही चांगली राहणार आणि तुम्ही जोडीदाराची निवडही चांगली करू शकता. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये गुरु, शुक्र आणि चंद्र हे तीन ग्रह खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यासाठीच मी तुम्हाला रेमेडीज देत आहे. गुरु, शुक्र आणि चंद्र चांगला करण्यासाठी तुम्हाला कुलदेवीचे ते ते कुलदेवतेचे तर दर्शन करायचेच आहे, त्यासोबतच आणखीन एक गोष्ट म्हणजे तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गुलाबजल किंवा गुलाबाचे अत्तर, आणखीन हळद किंवा केसर दोन्हीपैकी कुठ काही वापरू शकता. गुलाबाचे अत्तर किंवा गुलाबजल, हळद किंवा केसर आणि त्यासोबतच गंगाजळ किंवा दुधाचे दोन थेंब तुम्ही टाकून आंघोळ करायचे आहे. असे तुम्ही सलग त्रेचाळीस म्हणजे आता तुम्ही कुलदेवी देवतेचे दर्शन करून येणार आहात तर तेव्हापासून जे आंघोळ करायला चालू करायचे आहे त्या पाण्याने, ते तुमचं लग्न होऊन तुम्ही तुमच्या घरी जाऊन जाईपर्यंत, मुलगी असेल तर तिच्या ते सासरी जाईपर्यंत, मुलगा असेल तर तुमची पत्नी तुमच्या घरी येईपर्यंत किंवा घरी आल्यानंतर पण थोडे दिवस तुम्ही ही गोष्ट करायची आहे. दुसरी गोष्ट अशी की ते आंघोळ करताना तुम्ही अशी विचार करायचा की मला खूप छान पत्नी किंवा पती मिळालेला आहे आणि माझा संसार खूप सुखाचा चाललेला आहे, माझ्यावर खूप त्यांचं प्रेम आहे आणि माझ्या घरामध्ये काही कमी नाही आहे, लक्ष्मी आणि यश दोन्हीही माझ्या घराला लाभलेलं आहे. या प्रकारे असा विचार करत तुम्ही आंघोळ करायची आहे. याने तुमचा गुरु, शुक्र आणि चंद्र हे तिन्ही ग्रह चांगले परिणाम द्यायला चालू करेल. त्यासोबत तुम्ही लग्न होईपर्यंत तुमच्या कुलदेवीच्या नावाने किंवा कुलदेवतेच्या नावाने, मुलगा असेल तर कुलदेवीच्या नावाने आणि मुलगी असेल तर कुलदेवतेच्या नावाने तुम्ही ते लेणं लावून घ्यायला चालू करायचे आहे. लेणं म्हणजे काय, तर तुमच्या कुलदेवीचे कुंकू हे तुम्ही लावून घ्यायला चालू करायचे. हळद आणि कुंकू दोन्हीही लावायचे आहे. हळद ही यश देते आणि लक्ष्मी कुंकू हे लक्ष्मी देते. तर या दोन्हीच्या साहाय्याने तुम्हाला जी काही पती किंवा पत्नी मिळणार आहेत. तिसरी गोष्ट अशी की महादेव हे आकर्षणाचे स्रोत आहेत. महादेवांना जेव्हा आपण एखादी गोष्ट सांगतो तेव्हा ती लगेच आकर्षित होते. तर तुम्ही महादेवांचं दर्शन हे आठवड्यातून, महिन्यातून एक महिन्यातून एक दोन तीन सोमवार तरी तुम्ही महादेवाचं दर्शन घ्या. महादेवांना कळकळून सांगा की मला चांगले पत्नी किंवा चांगले पती मिळू दे. याने काय होईल की महादेव हे भोळे सांब आहेत, ते लवकर कुणाचंही गाऱ्हाणं लगेच ऐकतात. तर तुम्ही त्यांना शरण जा आणि त्यांना ही गोष्ट सांगा, तुमचं लग्न खूप कमी दिवसात लगेच होऊन जाईल. त्याचप्रमाणे आंघोळीसोबतच तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुबळ वाढवायचे आहे. गुरुबळ वाढवणे म्हणजे काय, तर मुलगा असेल तर त्याने शुक्रबळ वाढवायचे आहे, मुलगी असेल तर गुरुबळ वाढवायचे आहे. तर तुमच्या बेंबीमध्ये तुम्ही जर मुलगी असेल तर तिने तिच्या बेंबीमध्ये हळद लावायची आहे. रोज तिने बेंबीमध्ये हळद लावून घेतली तर तिचं आकर्षणही वाढेल, तिचे कौटुंबिक सुखप्राप्तीमधले अडथळे दूर होतील. आणि मुलाने बेंबीमध्ये अत्तर, गुलाबाचे अत्तर लावायचे आहे, रिंग फिंगरनीच लावायचे आहे. याने त्यांचं आकर्षण वाढेल, मुलगी त्यांच्याकडे अट्रॅक्ट होईल आणि लवकरात लवकर लग्नाचे योग जुळून येतील. तर ही गोष्ट तुम्ही नक्की करा आणि याचा अनुभव मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जे इंस्टाग्रामवर आहे त्यांनी फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.